बघा, एका दोन अंकी संख्येचा एक चतुर्थांश हा त्याच संख्येच्या एक पंचमांशपेक्षा चारने मोठा आहे, तर ती दोन अंकी संख्या कोणती सर? लक्ष द्या मित्रांनो, ती दोन अंकी संख्या कोणती असा प्रश्न. ती दोन अंकी संख्या इथं आपण यक्स समजू. आता हे समीकरण स्वरूप मांडायचं कसं, गणित पुन्हा एकदा लक्ष देऊन ऐका. एका दोन अंकी संख्येचा एक चतुर्थांश हा त्याच संख्येच्या एक पंचमांशपेक्षा चारने मोठा. हे समीकरण स्वरूप मांडायचं कसं सर? एका संख्येसाठी अर्थात त्या संख्येसाठी आपण यक्स हे चलपद वापरलं, अर्थात ती संख्या यक्स, ज्या संख्येचा एक चतुर्थांश असं गणित म्हणते, यक्स छेदस्थानी चार असं लिहा. इथं बराबर चिन्ह त्याच काय त्याच हा एका संख्येचा एक चतुर्थांश त्याच संख्येच्या, म्हणून परत एकदा यक्स पंचमांश पेक्षा म्हणून छेदस्थानी पाच, चारने मोठा म्हणून इथं अधिक चार. ही अशा पद्धतीची समीकरण स्वरूप मांडणी. एक संख्या कोणती? यक्स. एका संख्येचा एक चतुर्थांश म्हणून अशी मांडणी. हा त्याच संख्येच्या म्हणून परत यक्स अंशस्थानी पंचमांशपेक्षा म्हणून छेदस्थानी पाच, चारने मोठा म्हणून अधिक चार. ओके. आता लेकरांनो, यक्स छेदस्थानी चारकडे येताना हा अपूर्णांक वजा स्वरूपात मांडावा लागतो सर. समोर एकटे राहिलेले चार, छेद विषम आहे, दोन्ही अपूर्णांक आहेत, अपूर्णांकाची वजाबाकी. या छेदाने या अंशाला गुणा पाच यक्स वजाबाकी इथं चार आणि यक्सचा गुणाकार चार यक्स छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार वीस बराबर इकडं चार. ही अंशातील वजाबाकी एक यक्स, इथं केवळ यक्स मांडले तरी अर्थ तोच, छेदस्थानी वीस आणि समोर बराबर चार, यक्सला करा एकटं, चारकडे जाताना वीस, आता गुणीला यक्स बराबर काय, हा गुणाकार ऐंशी, ही संख्या काय ऐंशी, हे उत्तर. आता लक्षात घ्या, आपण पडताळा घेऊ. या ऐंशीचा एक चतुर्थांश, ऐंशीचा एक चतुर्थांश द्या भाग किती येते हो? वीस. हा त्याच संख्येच्या पंचमांशपेक्षा, ती संख्या ऐंशी पंचमांशपेक्षा चारने मोठा आहे. आता हा भाग द्या, सोळा पंचे ऐंशी म्हणजे हे उत्तर सोळा. एक संख्या ऐंशी, या एक संख्येचा एक चतुर्थांश म्हणजे काय, हा वीस आलेला एक पंचमांशपेक्षा चारने मोठा आहे का? हे सोळा काय, हा त्या संख्येचा एक पंचमांश, मग हा एक चतुर्थांश एक पंचमांशपेक्षा अर्थात चारने मोठा आहे. वीस हे सोळापेक्षा चारने मोठे आहेत. पडताळा योग्य आहे. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर ती संख्या अर्थात ती दोन अंकी संख्या कोणती मित्रांनो, ऐंशी हे उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.